नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये कटोरी ब्लाऊज प्रिन्सेस कट ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे ते बघणार आहोत. तर बघा, हे आपलं कटोरीचं ब्लाऊज आहे आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये माहिती देणार आहे. तर मग व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा काय करणार आहे आपण, एक एक माप घेऊनच तुम्हाला मी आखून दाखवणार आहे, म्हणजे नवीन असणाऱ्यांना सुद्धा सहज समजेल. तर बघा, चला तर मग आपण सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला उंचीचं माप घ्यायचं आहे. तर उंचीचं माप घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्लाऊज अशा पद्धतीने आपल्याला उलटा ठेवून घ्यायचा आहे आणि उंचीचं माप घ्यायचं. हे बघा, शोल्डरपासून असा टेप ठेवायचा आहे आणि ब्लाऊज थोडंसं असं अगदी हाताने कळत न कळत आपल्याला ओढायचं आहे. हे बघा, 13 इंच इथे आपल्या ब्लाऊजची उंची आलेली आहे. चला तर मग आता उंचीचं माप कशा पद्धतीने टाकायचं आहे ते बघूयात. तर बघा, माप टाकण्याच्या आधी सर्वात आधी आपल्याला इथे सरळ एक लाईन ओढून घ्यायची आहे. म्हणजे हे बघा, ही लाईन आपण कशासाठी ओढतो की जेणेकरून जिथे कुठे आपला कपडा, हे बघा इथे किती कमी कपडा आहे आणि इथे जास्त आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला सरळ एक अशी लाईन इथे ओढून घ्यायची आहे. बघा, आता आपण सरळ अशी लाईन ओढून घेतलेली आहे. आता टाकायचं आहे आपल्याला उंचीचं माप. बघा, उंचीचं माप बरोबर आपल्याला किती आलेले आहे, आपली उंची 13, तर त्याच्यामध्ये 1 प्लस ऍड करून म्हणजेच उंची घ्यायची आहे आपल्याला इथे 14 इंच. हे बघा, इथे आपलं 14 इंच मार्जिन आलेलं आहे. आणि बघा, जिथे आपलं 14 इंच मार्जिन आलेलं आहे तिथे सर्वात आधी सरळ एक आपण अशी रेष ओढून घेऊयात. तर बघा, आता काय करायचं आहे, तुम्हाला मापाचं ब्लाऊज घ्यायचं आहे. तर बघा, आपण मापाचं ब्लाऊज अशा पद्धतीने ठेवून घेतलेलं आहे. सरकं ठेवलं तरी उलटं ठेवलं तरी चालेल, म्हणजे पाठीमागच्या बाजूने ठेवलं तरी चालेल आणि फ्रंट बाजूकडून ठेवलं तरी चालेल, काही हरकत नाही. तर आता मोजायचं आहे आपल्याला शोल्डर. तर शोल्डर आपल्याला बघा, ही जी बाही आपण जिथपासून जॉईन केलेली आहे इथपासून तर दुसरी बाही जिथपर्यंत जॉईंट होते तिथपर्यंत आपल्याला शोल्डर मोजून घ्यायचं आहे. बघा, तर अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे. बघा, असं ताणायचं सुद्धा नाही, ब्लाऊज व्यवस्थित तुम्हाला इथे शोल्डर मोजून घ्यायचं आहे. बघा, हे बघा, आपलं शोल्डर आलेलं आहे इथे 9 इंच. बघा, 9 इंच शोल्डर आलेलं आहे. तर 9 मध्ये 1 प्लस ॲड करायचं तर होतं 10 इंच आणि 10चं अर्ध होतं 5 इंच. तर आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे इथे 5 इंच.
तसंच पद्धतीने खाली टेप ठेवायचा आहे आणि 5 इंचावर परत मार्जिन करायचं आहे आणि हे आपण जे मार्जिन लक्षात ठेवून आपल्याला इथे सरळ एक लाईन ओढायची आहे. बघा आता घ्यायचं आहे आपल्याला आर्म होल. तर आर्म होल घ्यायचा आहे आपल्याला, तर आपली किती साईज आहे तुम्हाला पुढे समजेलच. तर आपली 30 साईज आहे, तर 30 साईजसाठी आपल्याला आर्म होल घ्यायचं आहे इथे, म्हणजेच 4.75 इंच. तर बघा शोल्डर पासून अशा पद्धतीचा टेप ठेवायचा आहे मार्जिन लक्षात घेऊन आणि 4.75 इंचावर मार्जिन करायचं आहे. बघा 4.75 म्हणजे 5ला 2 लाईन कमी आणि जिथे 4.75 इंच मार्जिन आलेला आहे तिथे आपण सरळ एक अशी लाईन ओढून घेऊयात. बघा आता मोजायची आहे आपल्याला साईज, म्हणजेच आपलं किती साईजचं ब्लाऊज आहे. बघा तुमच्या लक्षात येईल, हे बघा इथपासून तर इथपर्यंत आपल्याला साईज मोजून घ्यायची आहे. बघा हे बघा साईज मोजताना आहे. बघा आता तुम्हाला लक्ष असं जर मोजलं तुमचं मार्जिन किती आलेलं आहे 7 इंच, तर असं अगदी कळत न कळत तुम्हाला हाताने म्हणजे ह्या जे काही चुन्या वगैरे पडलेले आहेत तर हे आपलं जुनं मापाचं ब्लाऊज आहे त्याच्यामुळे असं होऊ शकतं. तर तुम्हाला असं ओढून व्यवस्थित ब्लाऊजचे माप घ्यायचे आहे. बघा बघा इथे साईज आलेली आहे आपली 7.5, म्हणजेच किती साईजचं ब्लाऊज आहे आपलं हे 30 साईजचं ब्लाऊज आहे. 30चा एक चौथा भाग येतो 7.5 इंच. आणि बघा आता सरळ सरळ तुम्हाला मार्जिन एक अजून एक स्ट्रिक सांगते. इथं किती मार्जिन आलेलं आहे 7.5 आणि त्याचं 7.5 म्हणजे झालेलं आहे 30. 30 घ्यायचं, परत एक चौथा भाग करायचा तुम्हाला, त्याच्यामध्ये परत 7.5च येणार आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला सरळ सरळ जेवढं 7.5 इंच तुम्हाला ब्लाऊजचं माप आलेलं आहे तुमच्या साईजचं, तर बघा 7.5 वर मार्जिन करायची आहे इथे आणि परत 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर बघा 1.5 इंच परत शिलाई मार्जिन. त्याच पद्धतीने कमर, ज्या पद्धतीने आपण साईज मोजून घेतलेली आहे त्याच पद्धतीने ते कमर सुद्धा तुम्हाला मोजायची आहे. बघा कमरेचं माप घ्यायचं आहे. बघा किती आहे आपलं 6.5 इंच आणि 6.5चा एक चौथा भाग किती येतो हे बघा 6.5 चार भागा चार चार खेप 6.5 करायचा आहे तुम्हाला. बघा किती कमर होती तुमची 26. तर बघा म्हणजे 26चा एक चौथा भाग येतो 6 इंच. सरळ सरळ हे बघा 26चा एक चौथा भाग येतो 6.5 इंच. बघा इथे किती कमर आलेली आहे आपली 6.5 इंच. तर बघा सरळ सरळ जी जेवढी कमर आलेली आहे तुमची तेवढं तुम्हाला इथे 6.5 वर मार्जिन करायचं आहे सर्वात आधी. बघा आता त्यानंतर काय करायचं आहे, 1 इंच आपण इथे जे पाठीमागे जे डॉट टाकतो त्याच्यासाठी आपल्याला 1 इंच ते मार्जिन घ्यायचं आहे आणि बघा परत 1.5 इंच शिलाई मार्जिन, परत 1.5 इंच इथे शिलाई मार्जिन आणि हे मार्जिन रेषा आपण इथे ओढून घ्यायच्या आहेत. तर बघा आपण ह्या मार्जिन रेषा ओढून घेतलेल्या आहेत. हे मार्जिन आपलं अर्धा इंच एक्स्ट्रा झालं होतं म्हणून हे मार्जिन इथे आलेलं आहे. आणि बघा आता महत्त्वाची ट्रिक म्हणजे शोल्डर आपल्याला हाफ इंच डाऊन करायचं आहे आणि आर्महोल सुद्धा हाफ इंच डाऊन करायचं आहे. बघा तर बघा सर्वात आधी आपण आर्महोल हाफ इंच डाऊन करून घेऊयात. हाफ इंच म्हणजे अर्धा इंच. हे बघा इथे तुमचं मार्जिन अर्धा इंच आलं पाहिजे. इथे कमी कमी हे बघा इथे कमी होत गेलेलं आहे. हे बघा इथे अर्धा इंच आपलं मार्जिन आहे बघा. आणि शोल्डर सुद्धा तुम्हाला इथे हाफ इंच डाऊन करायचं आहे. तर बघा हाफ इंच म्हणजे इथे तुमचं अर्धा इंच मार्जिन आलं पाहिजे आणि इकडे कमी कमी होत गेलं पाहिजे शोल्डर म्हणजे आर्महोलकडून. आणि बघा आता आपण आर्महोल हाफ इंच डाऊन केलेला आहे आणि शोल्डर सुद्धा. आता बघा आपल्याला आर्महोल गोलाई देऊन घ्यायची आहे. तर पहिली गोलाई 1 इंचाहून द्यायची आहे आणि दुसरी गोलाई 2.25 इंच म्हणजेच तिथून पुढे अर्धा इंच अंतर ठेवून. तर ही गोलाई आहे आपली पाठीमागच्या भागाची आणि ही आहे ही गोलाई आपली पाठीमागच्या भागाची आणि ही पाठीमाग बघा ही गोलाई आहे आपल्या पाठीमागच्या भागाची आणि ही आहे फ्रंट भागाची. म्हणजेच आपण इथे पाठीमागच्याच भागाची आखून घेऊया. तर पाठीमागच्या भागाला बघा अशी थोडीशी ते, तर बघा इथे मी अगदी 2 लाईन इथे आतमध्ये खाली नेलेलं आहे. बघा आर्महोल गोलाई. तर बघा आता घ्यायचं आहे आपल्याला गळ्यासाठी मार्जिन. तर गळ्यासाठी सर्वात आधी 2.25 वर मार्जिन करायचं आहे तुम्हाला. आणि बघा 2.25 वर मार्जिन केल्यानंतर तुम्हाला तुमचं ब्लाऊज घ्यायचं आहे मापाचं आणि शोल्डरवर टेप ठेवायचा आहे बघा. आणि शोल्डरवर टेप ठेवून बघा ब्लाऊजचा तुम्हाला गळा जेवढा हवा आहे तेवढा तुम्हाला घ्यायचा आहे. तर इथे घ्यायचा आहे मला 9.5 इंच. तर बघा 9.5 इंच घेणार तर आपण घ्यायचा आहे इथे 10 इंच, अर्धा इंच वाढून घेणार म्हणजे तयार होणार आहे आपला 9.5 इंच. म्हणजे शोल्डरमध्ये आपला अर्धा इंच जातो. आणि त्यानंतर इथे 2.5 इंचावर मार्जिन करायचं आहे आणि सर्वात आधी आपण इथे बॉक्स बनवून घेऊयात. तर बघा आपण इथे बॉक्स बनवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला गळ्याला आकार द्यायचा आहे. तर बघा इथे पानगळा मी आकार देत आहे.
तर बघा पानगळा आकार दिलेला आहे आपण. तर बघा पाठीमागचा भाग आपण आखून झालेला आहे. चला तर आता आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपण कटिंग करून घेतलेलं आहे. जे खालचं जे मार्जिन होतं ते सुद्धा कटिंग करून घेतलेलं आहे आणि साईडने कटिंग होऊन गळा आपला कटिंग करायचा बाकी आहे. चला तर आता आपल्याला पाठीमागच्या भागावरूनच फ्रंट भाग कटिंग करायचा आहे. चला तर मग कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे ते बघूयात. तर बघा पाठीमागचा भाग आपण अशा ठिकाणी ठेवून घेतलेला आहे. तरी एकूण 1.5 इंच आपलं मार्जिन असलं पाहिजे आणि खाली 1 इंच. तर सर्वात आधी आपण खाली 1 इंचावर मार्जिन करूयात आणि सरळ आपण लाईन इथे ओढून घेऊयात. तर बघा खाली आपण सरळ एक लाईन ओढून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, जसा पाठीमागचा भाग आहे आपला तसा आपल्याला सर्वात आधी आखून घ्यायचा आहे. तर बघा आपण जिथे सर्वात आधी जसा पाठीमागचा भाग आहे तसा इथे आपण आखून घेतलेला आहे. आता आपल्याला आरमोल हाफ इंच म्हणजे फ्रंट भागाला जे आरमोल लागतं आपल्याला ते इथे कमी करून घ्यायचं आहे, आकार देऊन घ्यायचा आहे आरमोल गोलाईचा. तर बघा आरमोल गोलाईचा आपण आकार देऊन घेतलेला आहे. बघा इथे अर्धा इंच आतमध्ये आकार दिलेला आहे. बघा आता काय करायचं आहे, तुम्हाला गळ्यासाठी मार्जिन करून घ्यायचं आहे. तर बघा तुमच्या ब्लाऊजच्या मापाचा फ्रंट गळा किती आहे ते मोजून घ्यायचं आहे इथे. तर बघा अशा पद्धतीने शोल्डरवर टेप ठेवायचा आहे आणि किती गळा आहे तिथे मोजून घ्यायचा आहे. तर गळा आलेला आहे आपला इथे 6. बघा तर त्यानंतर हे बघा 2.25 आपलं इथे मार्जिन आलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने 2.25 वर मार्जिन करायचं आणि 6 इंच समोरचा गळा घ्यायचा आहे आणि इथे घ्यायचा आहे तुम्हाला 2.5 इंच. सर्वात आधी आपण बॉक्स बनवून घेऊयात आणि त्यानंतर गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा आता झालेला आहे आपला गळ्याला गोल आकार. आता महत्त्वाचं पॉइंट म्हणजे तुम्हाला घ्यायचा आहे डॉट पॉइंट, म्हणजे तुमच्या मापाच्या ब्लाऊजून तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. तुमच्याकडे मापाचं ब्लाऊज नसेल तर बघा व्यवस्थित अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि बघा डॉट पॉईंट आपल्याला मोजायचा आहे. बघा कुठपर्यंत आपला बेल्ट जॉईन झालेला आहे, हे बघा तिथपर्यंत आपला डॉट पॉईंट आहे. तर डॉट पॉईंट बघा व्यवस्थित असं डॉट पॉईंट म्हणजे हे बघा, आता हा प्रिन्सेस कट डॉट पॉईंट याला सुद्धा म्हणतात, अजून कन्फ्यूज होसाल. हे बघा इथपर्यंत अशा पद्धतीने जर मोजून घेतला तर बघा कटोरीचं जिथपर्यंत आपलं हे आहे, हे बघा 8.5 इंचावर येतो आहे इथे टक्स डॉट पॉईंटचा. तर एक इथं सुद्धा मोजतात आणि एक परत इथे सुद्धा मोजतात. तर बघा आपल्याला घ्यायचं आहे डॉटची उंची म्हणजेच बघा 10 इंचावर डॉट पॉईंट. हे बघा डॉट पॉईंट हे कशानुसार घेतलं जातं, उंची आणि चेस्ट म्हणजे साईज या दोन्हीनुसार डॉट पॉईंटची उंची इथे प्रिन्सेस कटला घ्यावी लागते. आणि बघा जर तुम्हाला माहिती नसेल किती साईजला किती, तर मी व्हिडिओ टाकलेले आहेत त्याच्यामध्ये बघा. तर बघा आता काय करायचं आहे आपल्याला, डॉटची उंची झालेली आहे तर डॉटची रुंदी सुद्धा आपल्याला इथे घ्यायची आहे. तर घ्यायची आहे डॉटची रुंदी इथे 3.75 इंच, म्हणजे 4ला 2 लाईन कमी. बघा 3.75 इंच डॉटची रुंदी आणि डॉटची उंची 10 इंच. हे बघा इथं आपलं गोल सर्कल आलेलं आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला 1 इंच वरती मार्जिन करायचं आहे आणि जे 1 इंच आपण मार्जिन केलेलं आहे तिथे काय करायचं आहे आपल्याला, हे बघा सर्वात आधी आपण सरळ ही लाईन ओढून घेऊयात, म्हणजे तुम्हाला कळायला अजून सोपं जाईल. आणि त्यानंतर आपल्याला प्रिन्सेस आकार देऊन घ्यायचा आहे कटोरीचा. बघा आता बघा आपल्याला डॉट परत इथे डॉट पॉईंट घ्यायचा आहे. हे बघा 1.5 इंच, तर म्हणजे आपली ही छोटी साईज आहे, 30 साईज आहे. किती साईजसाठी किती माप घ्यायचं आहे, 30 पर्यंत 1.5 घेतलं तरी चालेल, 31ला बी घेतलं तरी चालेल, 32 2 इंच, 2.25 इंच, 2.5-3 इंचपर्यंत आपल्याला डॉट पॉईंट घ्यावा लागतो. तर बघा आपण इथे 1.5 इंच घेतलेला आहे आणि सरळ इथे हे मार्जिन बघा. आणि आता आपल्याला प्रिन्सेस कट आकार इथे देऊन घ्यायचा आहे. सर्वात आधी आपण तिरपी रेष ओढून घेऊया तिथे. हे बघा स्केल पट्टीने म्हणजे तुम्हाला, आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं असं इथे बाहेर आकार न्यायचा आहे आणि इथे आत न्यायचा आहे.
तर बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, अर्धा इंच, हे बघा अर्धा इंच इथं वर मार्जिन करायचं आहे. आणि हे लाईन इथे आणि ही सुद्धा इथे तिरपी ओढायची आहे. हे बघा ही लाईन ओढल्याच्या नंतर आपण इथे किती डॉट पॉईंट घेतलेला आहे, 1.5 इंच, तो आपल्याला इथे वाढवून घ्यायचा आहे. बघा 1.5 इंच आणि ही लाईन आपल्याला अशी ओढायची आहे बघा. आणि इथे आपल्याला 1.25 इंच मार्जिन वाढवायचं. इथे आपल्याला जोडताना आकार जोडताना जे मार्जिन लागतं त्याच्यासाठी आपल्याला इथे 1.25 इंच मार्जिन वाढवायचं आहे. आणि ह्या लाईन लक्षात घेऊन इथे मार्जिन करून घ्यायचं आहे. तर बघा आपलं प्रिन्सेस कट आकार आखून झालेला आहे. चला तर मग आता आपण कटिंग करून घेऊयात. तर बघा आपण फ्रंट भाग कटिंग करून घेतलेला आहे. हे बघा आता कटिंग करायची आहे आपल्याला स्लीव म्हणजे बाही. तर बघा आपण अस्तर, तर बघा अस्तर असं 4 फोल्डमध्ये केलेलं आहे. बघा हे 1 फोल्ड, 2 आणि 3 आणि 4 फोल्डमध्ये केलेलं आहे. बघा व्यवस्थित असं अस्तर 4 फोल्डमध्ये करायचं आहे. आणि सर्वात आधी आपण सरळ एक लाईन ओढून घेऊयात. आणि बघा त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे बाहीची उंची. तर बघा बाहीची उंची व्यवस्थित असं शोल्डरपासून टेप ठेवायचा आहे. हे बघा 3.5 इंच आपली बाहीची उंची आहे. तर घ्यायची आहे आपल्याला 4 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवून घ्यायचं आहे इथे, म्हणजे 4 इंच. आणि बघा त्यानंतर बाहीचा दंडघेर घ्यायचा आहे तुम्हाला. बघा व्यवस्थित असं दंडघेर मोजून घ्यायचा आहे. तर बघा 5.25 इंच, तर 5.25 इंच दंडघेर घ्यायचा आहे सर्वात आधी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन.
बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, इथे सरळ ही लाईन सर्वात आधी आपण ओढून घेऊयात. आणि बघा आता वरतून तुम्हाला जर हा जास्त आकार जर सोडायचा असेल तर आपण नॉर्मली ते 2 इंचावर मार्जिन करतो, आपण इथे 1.5 इंच मार्जिन करूयात. आणि बघा 1.5 इंच मार्जिन केलेलं आहे. तिथे सर्वात आधी आपण सरळ एक लाईन ओढून घ्यायची आहे, न अंदाजीच ओढायची आहे, मार्जिन करून ओढायची गरज नाही. आणि त्यानंतर इथे दंडघर किती आलेला आहे आपला 5.25 इंच. त्यानंतर 1 इंच मार्जिन वाढून घ्यायचं आहे 6.25 आणि परत 1.5 इंच शिलाई मार्जिन. आणि हे मार्जिन रेषा इथे ओढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला बाहीला आकार द्यायला सुरुवात करायची आहे. 2 इंचाहून बाहीला आकार द्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर बघा आपण बाहीला आकार देऊन घेतलेला आहे आणि फ्रंट भागाचा सुद्धा इथे आकार देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला बाही कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा मी अस्तर आणि मेन फॅब्रिक अशा पद्धतीने ठेवून घेतलेलं आहे. आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा ही आपण बाही कटिंग करून घेतलेला आहे. बघा अस्तर आणि मेन फॅब्रिक आपलं थोडं थोडं जास्तच कटिंग केलेलं आहे आपण. हा आहे आपला प्रिन्सेस आकार, ते सुद्धा मेन फॅब्रिक आपण शिल्लकच कटिंग केलेलं आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल की आपल्याला मेन फॅब्रिक हे शिल्लकच कटिंग करायचं असतं. हा आहे आपली कटोरी आणि ही आहे आपला पाठीमागचा भाग. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.